लाडकी बहीण योजनेची KYC करताना एरर येऊ राहिला. आता KYC करायसाठी 2 महिन्याची मुदत आहे, परंतु 15 दिवस झाले तरी पण KYC होऊ नाही राहिल्या. तुम्ही रात्री करा, दिवसा करा की पहाटे करा, कधीही केलं तरी KYC होत नाहीये, त्या ठिकाणी एरर येतोय. आणि बऱ्याच महिलांची गोष्ट अशी झालेली आहे की हाफ KYC झाली आहे. हाफ KYC हा काय प्रकार आहे बघा, हाफ KYC तुमच्यासोबत देखील होईल, त्यामुळे ही गोष्ट आधीच समजून घ्या की हाफ KYC झाल्यावर काय करायचं. तर बघा, पहिल्यांदा महिलेनं स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकला, OTP आला, OTP submit केला. त्यानंतर दुसऱ्यांदा काय करायचं आहे, दुसऱ्यांदा पतीचा किंवा वडिलाचा आधार नंबर टाकायचा आहे, परंतु तो टाकायच्या वेळेस एरर आला आणि तुमची KYC अर्धवटच झाली. आता इथून पुढे तुम्हाला काय करावं लागतं, बऱ्याचदा काय होतं बघा, महिलांना ज्यावेळेस हाफ KYC होते, आता पुन्हा ज्यावेळेस तुम्ही KYC करायला जाशाल त्यावेळेस तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यावर OTP येणार नाही, डायरेक्ट ते विचारील पतीचा किंवा वडिलाचा आधार नंबर टाका.
आता हाफ KYC झाल्यावर काय करायचं आहे बघा, पुन्हा याच वेबसाईटवरती तुमची KYC अपूर्ण राहिली होती, बरोबर. KYC अपूर्ण राहिली तर काय करायचं, पुन्हा ही जी वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in, इथं तुम्ही आले का पुन्हा तुम्हाला इथं पर्याय दिसतोय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. इथं क्लिक केलं, आता ज्यांची अर्धवट KYC झाली, महिलेचा आधार नंबर टाकून सबमिट झालं होतं, परंतु आता ती KYC पूर्णच झाली नाही, तर मग त्यासाठी तुम्ही काय करशाल, या वेबसाईटवर आले का इथं तुम्हाला अगोदर काय विचारतं, लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे पुन्हा महिलेचा आधार नंबर टाकायचा, आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि मी सहमत आहे वर क्लिक केलं, OTP पाठवा म्हटलं का मग आता तुम्हाला OTP येणार नाही, तुम्ही ध्यानात ठेवा. आता डायरेक्ट काय म्हणाल, लगेच पुढचं पेज येईल की पती किंवा वडिलाचा आधार नंबर टाका, असं इथं पुढं लिहून येईल वरती. तर मग डायरेक्ट पती किंवा वडिलाचा आधार नंबर टाकायचा आणि मग OTP येईल, तो टाकून सबमिट करा. आणि त्यानंतर जे पुढचे जे दोन ऑप्शन आहे, ज्यामध्ये दोन प्रश्न आहेत, त्या दोन्ही प्रश्नाला तुम्हाला हो म्हणायचं आहे आणि तुमची KYC त्यानंतर सबमिट होईल.
आता या ठिकाणी होतंय काय बघा, महिलेला वाटतं की आपला OTP आलाच नाही, पुन्हा आपलाच आधार नंबर टाका आणि मग असं केल्यामुळे पुन्हा एरर येतो किंवा काही वेळेस असं लिहून येतं की तुमचं नाव पात्रता यादीमध्येच नाहीये, तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र यादीमध्ये नाहीये, असं त्या ठिकाणी लिहून येतं. मग त्यावेळेस महिलांना वाटतं अरे बापरे, आपले पैसे बंद होतील की काय, आपली KYC होईल की नाही, आता काय होईल. त्यामुळं चिंता करू नका, KYC करत राहायचा प्रयत्न करा. 2 महिन्याची मुदत आहे, परंतु या ठिकाणी सर्व्हरवर इतका लोड आहे यांच्यावाल्या की यांनाच समजायला पाहिजे शासनाला सुद्धा, जर तुम्ही 2 महिन्याची मुदत दिली होती आणि जर लाभार्थी महिला किती आहेत, जवळपास 2 कोटी महिला आहेत आणि 2 कोटी महिलांचा डाटा हँडल करण्यासाठी, त्या महिलांचे आधार कार्डचे OTP send करण्यासाठी तुमच्याकडे तेवढं मोठं सर्व्हर असायला पाहिजे ना. मग नाही समजा 2 कोटीचं, पण एका वेळेस ज्यावेळेस तुम्ही एका तासामध्ये समजा 4 लाख महिला, 5 लाख महिला किंवा 10 लाख महिला ज्यावेळेस त्या वेबसाईटवर येतील, KYC करायचा प्रयत्न करतील, तर तेवढ्या लोकांना हँडल करायला तरी तुमच्याकडे तेवढं सर्व्हर असलं पाहिजे.
तर ही गोष्ट शासनानं एकदा ध्यानात घ्यावी आणि 2 महिन्यामध्ये तुम्हाला KYC करायची आहे. आता जर KYC पूर्ण झाली नाही तर काय होईल, पैसे बंद होतील असे लोक म्हणू राहिले. परंतु KYC करायसाठी किती महिन्याची, 2 महिन्याची मुदत आहे. आणि जर 2 महिन्याची मुदत असेल आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने तुमचे बाकी आहेत अजून पैसे यायचे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला आहे, सप्टेंबरचा पैसे बाकी आहे आणि ऑक्टोबरचे पण या ठिकाणी पुढच्या महिन्यामध्ये आता हा ऑक्टोबर सुरू झाला तर ऑक्टोबरचे पैसे पण देखील तुमचे हा महिना झाल्यानंतर किंवा दिवाळीच्या आसपास पैसे येऊ शकतात. परंतु ज्यांनी KYC केली नाही त्यांचे येतील का मग? तर असं काही नाहीये, सर्वांचे पैसे येतील ह्या 2 महिन्याचे. परंतु या महिन्यानंतर 2 महिन्याच्या नंतर जर तुमची KYC बाकी राहिली आणि जो ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरचा पैसे असतील, नोव्हेंबरचे पैसे कधी येतील, डिसेंबरमध्ये पैसे येतील, फार डिसेंबरच्या आसपास डिसेंबरच्या 9-10 तारखेला पैसे येतील. तोपर्यंत जर तुमची KYC झालेली नसेल तर मग मात्र पैसे यायला अडचण होऊ शकते. आता KYC करायलाच इतकी अडचण येत, काही विधवा महिला आहेत, काही महिलेची समजा एखादी अविवाहित महिला आहे जिचं लग्नच झालेलं नाहीये आणि त्याचे वडील पण वारलेले आहेत, मग आता तिनं कोणाचा आधार नंबर टाकायचा, आईचा टाकायचा का? तर हे देखील ऑप्शन त्या ठिकाणी असायला पाहिजे होते. याच्यावरती एक मोठं अपडेट या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर येण्याची गरज आहे. ज्यांच्या KYC होऊच नाही लागल्या, विधवा महिलेनं कोणाचा आधार नंबर टाकायचा, मुलाचा टाकायचा का मग कोणाचा टाकायचा, कुटुंबातील इतर कोणत्या व्यक्तीचा टाकायचा का फक्त तिचाच टाकून KYC व्हायला पाहिजे. एखाद्या कुटुंबामध्ये एकच महिला आहे, तिचे वडील नाही आहेत, कोणीच नाही आहे, मग तिनं काय करायचं? असे खूप सारे कमेंटमध्ये आपल्याला प्रश्न येत आहेत. आता तुमची KYC पूर्ण झाली का कमेंट करून सांगा. आणि या लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील, छोटं मोठं असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारत जा, आपण त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.